आपण पाहत आहात हा Aawaj vanchit bahujanancha. बातमी आहे मुंबई येथून. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने संविधान सम्मान महासभाचे भव्य आयोजन करण्यात येत आहे. या महासभेचे आयोजन मंगळवार दिनांक 25 नोव्हेंबर 2025 रोजी छत्रपती शिवाजी महाराज पार्क, दादर, मुंबई येथे होणार आहे. या कार्यक्रमाचे नेतृत्व वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर करणार आहेत. त्यांनी सर्व संविधानप्रेमी, फुले शाहू आंबेडकरवादी आणि मानवतावादी नागरिकांना या महासभेत सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. डॉक्टर आंबेडकरांच्या विचारसरणीचा वारसा पुढे नेण्यासाठी आणि भारतीय संविधानाच्या मूल्यांचे जतन करण्यासाठी ही सभा ऐतिहासिक ठरणार असल्याचे वंचित बहुजन आघाडीच्या नेत्यांनी सांगितले.
25 नोव्हेंबरला संविधान सभेमध्ये बाबासाहेबांनी अत्यंत महत्त्वाचं भाषण केलं. हे अत्यंत देशाच्या आणि मानवतेच्या उपयोगाचं आहे. हा दिवस साजरा झाला पाहिजे यासाठी वंचित बहुजन आघाडीने 25 नोव्हेंबरला मुंबई शिवाजी पार्क या ठिकाणी संविधान के सन्मान में जाहीर सभा आयोजित केलेली आहे. मी तमाम मानवतावादी जनतेस, देशप्रेमी जनतेस आवाहन करतो की आपण 25 नोव्हेंबरला मुंबईत शिवाजी पार्कच्या सभेला उपस्थित राहा. जय भीम.
आवडला असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण हा आहे Aawaj vanchit bahujanancha, तुमचा हक्काचा आवाज.